आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठमधून माजी नगरसेविका सौ शारदा चंद्रकांत कुंभार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपमधून अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाजपचे दिग्गज नेते पापा उर्फ चंद्रकांत कुंभार यांच्या सौ शारदा कुंभार या सुविद्य पत्नी आहेत. आपल्या असंख्य समर्थकासह आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार असलेले रवींद्र मानवर, अण्णा भिसे, संतोष मोटे, ज्येष्ठ नेते दिनकर पतंगे, परशुराम मोरे यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. शारदा कुंभार या नगरपालिकेच्या पहिल्याच बॉडीमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. भाजपने पुन्हा एकदा त्यांच्यावरती विश्वास दाखवला असून त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
मी सौ शारदा चंद्रकांत कुंभार, वार्ड क्रमांक आठ, नगर परिषद जत दोन हजार पंचवीस, पंधरा तारखेला मी गो- माननीय गोपीचंद आमदार साहेब माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या बी जे पी पक्षामधून माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. मी दोन हजार बारा पहिल्यांदा नगरपालिका जेव्हा जतमध्ये झाली तेव्हा मी नगरसेविका म्हणून निवडून आले. तेव्हा पण माझा प्रभाग आठ होता. आठमधील लोकांनी तेव्हा माझ्यावर भरपूर मत मतदान करून मला त्यांचं प्रेम त्यांनी दिले, याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. मी नगरसेविका म्हणून पाच वर्ष काम केलं. त्यामध्ये हां त्यामध्ये मला महिलांचा प्रतिसाद भरपूर प्रमाणात आहे. महिलांसाठी मी प्रत्येक वेळेला दांडिया असेल, घरी माझे घ गौरी गणपतीच्या हळदी कुंकू असेल, संक्रांतीचा हळदी कुंकू असेल, त्यामध्ये मला महिलांचा भरपूर सहभाग असतो. आणि माझ्या कारकिर्दीत दोन हजार बाराला जेव्हा मी नगरसेविका झाले तेव्हा पहिल्यांदा नगरपालिका झाल्यामुळं थोडासा निधी मला मिळाला. त्या निधीमध्ये मी प्रभाग आठमध्ये बचत भवन ते ईदगाह मैदान या मोठ्या रस्त्याचं काम मी करून घेतलं. प्रभाग आठमधून माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला उमेदवारी दिली. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. त्याच्या माध्यमातून मी प्रभाग आठचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आठमधील मतदान बंधू भगिनींनी मला प्रेम दाखवावं माझ्यावर किंवा भरघोस मताने मला विजयी करून परत एकदा विकास कामे करायसाठी संधी द्यावी, ही नम्र विनंती.